नमस्कार, मी बंडू घाडगे, InSearch न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आमदार साहेबांच्या 75व्या अमृत महोत्सवानिमित्त 75 वधूवर जोड्यांचा सामुदायिक विवाह. माननीय आमदार श्री जगन्नाथ उर्फ आप्पासाहेब शिंदे यांच्या 75व्या अमृत महोत्सवानिमित्त 75 वधूवर जोड्यांचा भव्य आणि दिव्य असा सामुदायिक विवाह सोहळा करण्याचे योजले आहे. या सोहळ्याची नावनोंदणी आजपासून ते 15 जानेवारीपर्यंत असणार आहे. बुधवार दिनांक 22 जानेवारी 2025 रोजी हा सोहळा अत्यंत आनंदामध्ये महालक्ष्मी लॉन्स, कर्वेनगर, पुणे या ठिकाणी पार पडणार आहे. वधूसाठी देण्यात येणाऱ्या आकर्षक भेटवस्तू आणि सुविधा: साखरपुडा एक साडी, हळदीची एक साडी, लग्नाची एक पैठणी, 1 ग्रॅमचे मंगळसूत्र, जोडवी, विरोधा, नथ, ओढणी, पादत्राणे, मुंडावळ्या, बाशिंग, मेकअप किट, मेहंदी कोन, बांगड्या, अंतरपाट, सेलकट, गजरे, ब्लाऊज शिलाई. वरासाठी देण्यात येणाऱ्या आकर्षक भेटवस्तू आणि सुविधा: साखरपुडा पॅन्ट पीस, शर्ट पीस, हळदीसाठी पांढरा कुर्ता व सलवार, लग्नासाठी सलवार कुर्ता, पादत्राणे, उपरणे, मुंडावळ्या, बाशिंग. वधू-वरांना एकत्रित देण्यात येणाऱ्या भेटवस्तू आणि सुविधा: पुष्पहार, पुष्पगुच्छ, फुले, साखरपुड्याचे शिधा साहित्य, हळद व मुलतानी माती, पूजा साहित्य, होमाचे साहित्य, पाच फळे, सुपारी, तुकडा सुपारी, विड्याची पाने, हळदी कुंकू, ओटी भरण्याकरता ब्लाऊज पीसेस, टॉवेल टोपी, पेढे, नारळ, भांड्याची झाल इत्यादी सर्व काही या ठिकाणी मोफत मिळणार आहे. जर समजा पंढरपूर तालुक्यातील कोणी असेल तर श्रीप्रसाद मेडिकल, नवीन स्टँडजवळ या ठिकाणी संपर्क करावा. या ठिकाणी महादेवराव जाधव यांचं श्रीप्रसाद हे मेडिकल आहे. या ठिकाणी आपली नाव नोंदणी करावी. धन्यवाद. मी बंडू घाडगे, InSearch News, बोहाळी.